तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बर्थडे पोस्टर कसं डिझाईन करायचं हे बघणार आहोत. सर्वात तुम्हाला काय करायचं, फोटो जे कोणते आहे ते रेमिनी ॲपमधून एच डी करून घ्यायचे. आता ॲपचा यूज काय काय, ॲप कुठून डाउनलोड करायचे, हे सगळ्या गोष्टी मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले. त्यामुळे जसं आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केला आपण, तिथून तुम्ही स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला गोष्टी सगळ्या सोप्या समजायला जातील. ओके, सर्व तुम्हाला फोटो एच डी करून घ्यायचा रेमिनीमधून आणि त्यानंतर लाईटरूम ॲप्लिकेशनमध्ये ॲड करायचा. लाईटरूम ॲप्लिकेशनचा यूज काय, कसं डाउनलोड करायचं, सर्व गोष्टी सांगितल्या आधीच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे आधीच्या व्हिडिओ जाऊन बघा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे की मी सांगितलं तुम्हाला आपला व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय, पण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मला सध्या तरी कोणाला ऍड करता येणार, कारण की आपला गुरुवार मागच्या गुरुवारपासून नाही का व्हॉट्सअप बंद झालंय. सो आपण रिक्वेस्ट वगैरे पाठवली त्यांना, बघू काही दिवसामध्ये होतं का रिकवर, नाही झालं तर आपण नवीन नंबर घेऊ आणि मी तुम्हाला देऊन देईल मी ते नंबर. तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करून मी करून द्यायचं, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड करून देईल, काय प्रॉब्लेम चला. आता लाईटरूममध्ये फोटो ऍड केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आधी बॅकग्राऊंड वगैरे रिमूव्ह नका करू, तसंच राहू द्यायचं आणि इफेक्ट वगैरे ऍड करतो. तिथे बघा फोटोनुसार काय करायचं, थोडं तुम्हाला एक्सपोजर वगैरे जे काय एक्सपोजर काय ते ही गोष्ट मी सांगितलंय तुम्हाला, त्याची जी ब्राईटनेस आहे ती वाढते. ठीक आहे, फोटोनुसार तुम्ही ऍड करून घ्यायचा, कलरमध्ये पण जरा काही ज्या गोष्टी ऍड करायच्या ते करू शकता. इथून टेक्स्चर वाढवून घेतलं मी. ओके, फोटोचं तुम्हाला आफ्टर बिफोर दिसत असेल बघा, बिफोर असा होता आणि आफ्टर असा, म्हणजे टेक्स्चर क्लिअरिटी वगैरे आली फोटोला. ओके, डिटेल्सवर जाऊन शार्पनेस वाढवलं, नॉईस रिडक्शन थोडंफार वाढवलं, चेहरा स्मूथ करायला. ओके, आणि तर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह केला. दोन्ही फोटोमध्ये दोन फोटोपासून बनवणार आहे आपण पोस्टर. तर मागच्या जो फोटो बनवला आपण मागचा पोस्टर प्रथमेश दादा पाटील यांचा, त्यामध्ये आपण एकच फोटो यूज केला, पण आता आपण दोन फोटो यूज करणार आहे. ओके, आता असे दोन म्हणजे असे फोटो केले. आता याचा सेम इफेक्ट मला दुसऱ्या फोटोला टाकायचा आहे, तर काय करणार मी, इथे थ्री डॉटवर क्लिक करणार आणि इथे कॉपी सेटिंग करणार. ओके, कॉपी सेटिंग करणार, सगळ्या गोष्टी कॉपी करणार, फक्त क्रॉपचं करत नाही आणि लेन्स ब्लर पण इथून कॉपी करणार. ओके, कॉपी केल्यानंतर आता काय करणार, परत सेकंड फोटो जो आहे तो ओपन करून घेणार याच्यामध्ये. हा झाला सेकंड फोटो. ओके, तर याला याला काय करा, फक्त थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट सेटिंग करायचं, ऑटोमॅटिक याला पूर्ण इफेक्ट ऍड होऊन जाईल. ओके, इथून परत शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि सेव्ह टू डिव्हाइस करून घ्यायचं. मग अशा प्रकारे फोटो दोन्ही पण आपण सेव्ह केले. आता आपण पिक्सार्ट पहिले फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं. फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी फोटो रूम ऍप्लिकेशन यूज करा, नाही तर मग तुम्ही जे कोणती वेबसाईट यूज करत असाल ती करू शकता, पण फोटोची क्वालिटी लॉस होणार नाही असं ऍप्लिकेशन यूज करा किंवा वेबसाईट यूज केली तरी चालेल. ओके, त्यानंतर पिक्सार्ट नावाचं ऍप्लिकेशन ओपन करून घेऊ आपण. बघा, पिक्सार्ट नावाचं ऍप्लिकेशन ओपन केलं. आता तुम्ही एक दोन स्टेप आहेत बघा, याच्यामधून तुम्ही डायरेक्ट एक तर फोटोला इरेज करू शकता याच्यामध्ये, किंवा फोटो डायरेक्ट याच्यामध्ये ऍड करू शकता आणि टेक्स्टिंगचं काम पिक्सेल लॅबमध्ये करू शकता. आपण काय करू, अजून फोटो फक्त फोटो इरेज करून घेऊ आणि फोटो ऍड वगैरे पिक्सेल लॅबमध्ये करू. ओके, आता मी फोटो इथून ऍड करून घेते, ऍड फोटोवर क्लिक करून. तर या फोटोचं पण बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं, पण याला काही कट करण्याची गरज मला वाटत नाही, सो त्यामुळे दुसरा फोटो ऍड करून घेते. तर बघू शकता हा दुसरा फोटो पण आपण ऍड केला. दुसरा फोटो ऍड केल्यानंतर फक्त इथे इरेजवर क्लिक करायचं आहे. ओके, थोडंसं काहीतरी मला इरेज करायचं, बाकी काही नाही. इरेजवर क्लिक करायचं, हार्डनेस झिरो करायचं, ऑपेसिटी राहू दे तुमच्या याने, आणि ते फक्त थोडंसं खालच्या साईडला ब्रश इथे यूज करते मी. ओके, अशा टाईपमध्ये.
म्हणजे आपल्याला जी टेक्स्टिंग ऍड करायची किंवा बॅकग्राऊंडला फोटो जाईल, बघू आपण कसं जसं मॅनेजमेंट आपल्या फोटोचं करते तसं करून घेऊ आपण. इथून थोडंसं रिस्टोरवर क्लिक करायचं आणि थोडंसं हात हात रिकवर करून घ्यायचा इथून. ओके, अशा टाईपमध्ये. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आता इथे काय करायचं तुम्हाला, इथून सेव्हवर क्लिक करायचं, राईटवर क्लिक करून आणि इथे ड्रॉच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून थ्री डॉटवर क्लिक करून सेव्ह टू सॉरी थ्री डॉटवर क्लिक करून सेव्ह इमेज करून घ्यायचं. ओके, आता पिक्सल लॅब नावाचं ऍप्लिकेशन ओपन करा. पिक्सल लॅब ऍप्लिकेशन ओपन केल्यानंतर असं दिसतं, इथे कॅन्सल करायचं आपल्याला आणि जे काही बॅकग्राऊंड क्रॉपचं ऑप्शन जो आपण साईज घेऊ आपली तीन पॉईंट चारशे आणि इथून गॅल फ्रॉम गॅलरी करून तुम्ही फोटो ऍड करून घ्यायचा बॅकग्राऊंड, जो कोणता बॅकग्राऊंड ऍड करायचा ते. तर बघा, हे बॅकग्राऊंड ऍड केलंय मी. आता जर तुम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर आपल्या बॅकग्राऊंडसाठी पण व्हिडिओ आले, तुम्ही आधीचे व्हिडिओ जाऊन बघा, ज्यामध्ये आपण खूप सारे बॅकग्राऊंड दिले आणि बॅकग्राऊंड कसे डाउनलोड करायचे याची प्रोसेस पण व्हिडिओमध्ये सांगितली सविस्तर, त्यामुळे ते आधीचे जाऊन व्हिडिओ बघा. ठीक आहे, खूप सारे बॅकग्राऊंड दिले आणि मेन म्हणजे जो आपला प्रो पिक्सल लॅबचा मास्टर क्लास आहे तो बघा, कारण की जे पिक्सल लॅब ऍप्लिकेशन आपल्याला पूर्ण मोबाईलमध्ये आपण डिझाईन करणार आहे ते आपल्या पूर्ण कामामध्ये येणारे पिक्सल लॅब ऍप्लिकेशन, सर्व गोष्टी आपण पिक्सल लॅबमधूनच करणार आहे. त्यामुळे पिक्सल लॅबचे टूल्स काय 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 फीचर्स आहेत सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील जेव्हा तुम्ही पिक्सल लॅबचा मास्टर क्लास बघून घेसाल. ओके, आता काय करायचं, इथे फोटो ऍड करून घेऊ आपण. आता फोटो ऍड कसं करायचे सर्व गोष्टी मी क्लासमध्ये सांगितल्या पिक्सल लॅबच्या मास्टर क्लासमध्ये, ते व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. तर हा एक फोटो ऍड केला मी इथून. ओके, या फोटोची लेंथ थोडी मोठी घेते इथे. ओके, अशा टाईपमध्ये हा फोटो घेऊ आपण इथे आणि नंतर परत एक फोटो ऍड करून घेऊ. बघा, हा फोटो ऍड केला आपण. ओके, याला झूम करू, एक थोडा झूम मध्ये घेऊ आणि एक थोडा नॉर्मल. याला टू बॅकग्राऊंडला करू, टू बॅकला केल्यानंतर हे जो समोर त्याला काय करून लॉक करून घेऊ आपण आता टू बॅकवाल्याला आणि थोडी साईज लहान करू आणि याला इथे सेट करू. ओके, एक फोटो घेतला तरी काही हरकत नाही. पण आता मागचा जो फोटो आहे त्याला जर आपल्याला ब्लॅक इफेक्ट टाकायचा काय करायचं, फक्त तुम्ही पिक्सार्ट मध्ये पण करू शकता. पिक्सार्ट मध्ये खूप खतरनाक वाला इफेक्ट, आपण याच्यापेक्षा पिक्सार्ट मध्ये दाखवतो तुम्हाला कसं करायचं. पिक्सार्ट नावाचं ऍप्लिकेशन ओपन करू आपण. इथे ऑलरेडी आपला फोटो ऍड केला, यावर क्लिक करायचं फक्त फोटोवर, एक मिनिट, फोटोवर क्लिक करायचं आणि इथे इफेक्टवर क्लिक करायचं. इफेक्टवर क्लिक केल्यानंतर इथं जो ऑप्शन आहे बघा, एक, खूप खतरनाक वाला जो ब्लॅक इफेक्ट आहे तो इथं मस्त बसते बघा. Black and white H D R हे जो इफेक्ट आहे तो ऍड करू शकता इथून. तुम्हाला जर काही गोष्टी ऍड करायच्या करू शकता, पण काही गरज नाही वाटत इथून. एक मिनिट, इफेक्टच रिमूव्ह झाला तो. ओके, इफेक्टवर क्लिक करू आपण आणि इथून background black and white H D R हा इफेक्ट डाउनलोड म्हणजे ऍड करा, खूप चांगला इफेक्ट दिसतो. इथून राईटवर क्लिक करायचं, राईटवर क्लिक करून ड्रॉवर क्लिक करायचं, ड्रॉवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि सेव्ह इमेज करायचं. आता इथे इम्पोर्टवर क्लिक करायचं आणि तो फोटो ऍड करून घ्यायचा. बघा, इम्पोर्टवर क्लिक करून हा फोटो ऍड केला. आता याला काय करायचं, झूम करायचं, प्रॉपर झूम करून याला बॅक साईडला जायचं. बॅक साईडला मूव्ह केल्यानंतर त्याला काय करायचं, थोडं मोठ्या प्रमाणात झूम करून घ्यायचं. ओके, म्हणजे एक जो फोटो आहे आपण तो ब्लॅक मध्ये घेतला आणि एक कलरफुल घेतला. ओके, आता जर तुम्हाला स्ट्रोक वगैरे ऍड करायचं तुम्ही इथून करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं जे कोणत्या गोष्टी व्हाईट जर स्ट्रोक तुम्ही पाहिलं बऱ्याच पोस्टरमध्ये असा असतो इफेक्ट असतो, ओके, हा ऍड करू शकतो आपण इथून. किंवा मग जर तुम्हाला काही गोष्टी इथून ऍड करायचं, शॅडो वगैरे जे काय जे काय ऍड करायचं ते करू शकता इथून तुम्ही. ओके, आता सध्या तरी गरज नाही आपण. आणि स्ट्रोक जो आहे तो कमी याची ले आपण लेंथ ठेवून देऊ. काय एवढं ठेवल्यानंतर इथून राईटवर क्लिक करायचं. राईटवर क्लिक केलं बघा फोटो आपल्या सेट झाला. तर टेक्स्टला काय करायचं, टू फ्रंट करायचं. ओके, टू फ्रंट केल्यानंतर जे काही नाव आहे ते आपण टाईप करून घेऊ. तुम्ही दोन ऑप्शन आहे बघा, तुम्हाला बरेच ऑप्शन आहे, एम एस मध्ये इन्फिनिटी डीजी मध्ये पण घेऊ शकता किंवा गुगल फॉन्ट मध्ये पण तुम्ही ऍड करू शकता. तर मी गुगल फॉन्ट ऍड करून दाखवतो तुम्हाला, कारण गुगल फॉन्ट पण आपण यूज करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. बाळाचं नाव आहे हर्षा. ओके, हर्षा असं नाव आहे. ओके, इथून ओके करायचं आणि काय करायचं, इथे तुम्हाला फॉन्टवर क्लिक करून फॉन्ट फॉन्ट पण दिले, फॉन्टचा पण व्हिडिओ जाऊन बघा, फॉन्ट कुठून भेटणार, कसे डाउनलोड करायचे, सर्व सविस्तर गोष्टी मी आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केल्या, जाऊन पूर्ण एक एक व्हिडिओ बघा, खूप महत्वाचे व्हिडिओ आहेत आपले. ओके, त्यानंतर इथे टाकू आपण खंड, खंड फॉन्ट पण चांगला आहे, जे कोणतं तुम्हाला वाटेल ते घेऊ शकता. इथून खंड बोल्ड घेऊ आपण आणि इथून एवढा स्लाइड करू आणि याला काय करू, दोन्ही साईडनं स्पेस ऍड करायचा, जेणेकरून जे काही नाव आहे ते कट होणार नाही. ओके, इथे स्पेस ऍड केला, इथे स्पेस ऍड केला आपण. इथून काय करायचं, ओके करायचंय. ओके केल्यानंतर काहीच असं इंटरफेस राहतं. इथे काय करायचं, जे काही नाव आहे ते तुम्ही सेट करून घ्या व्यवस्थित. इथे याला टेक्स्चर वगैरे ऍड करू आपण. ओके, आता एवढं सगळं गोष्टी झाल्यानंतर आता इथे आपण टाकू बाळा तुला उदंड आयुष्य अनंत शुभेच्छा. ओके, यालाच कॉपी करू आणि इथून डिलीट करू आणि इथे टाईप करू आपण, इथे ओके करून टाकायचे बाळा तुला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. ओके, शुभेच्छा तुम्ही काय बोलतात इन्फिनिटी मध्ये वगैरे घेतली तरी चालेल, म्हणजे आणखी चांगलं वाटणार ते. जे काही तुम्हाला क्रिएटिव्हिटी डोक्यात आली ते करून घ्यायचे, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला इन्फिनिटी सहा किंवा सहा यूज केला तर आणखी बेटर आहे शुभेच्छाला तुम्ही. ओके, इथून पॉपिन्स घेऊ आपण, इथून ओके करू. असं केल्यानंतर आता याची काय करायची, साईज आपल्याला लहान करायची, साईज लहान करून घ्या एवढे व्यवस्थित. बघा मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगते, व्हिडिओ थोडा लॉंग होईल पण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगते, फॉन्ट कोणता यूज करायचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जेव्हा नवीन डिझाईन असेल तेव्हा त्या गोष्टी समजते. ओके, अशा प्रकारे हे ऍड केला. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता आपल्याला मेन गोष्टी आपल्याला बघा, आता काही आपल्याला काही लागणार आहे, म्हणजे बलून्सचे झाले, फुग्याचे हे पीएनजी झाले, केकची पीएनजी झाले. ओके, तर आपण ऍड करू आता एक एक. ही कारची एक पीएनजी घेतली, मग याला काय करायचं, थोडं लहान साईज मध्ये करायचंय आणि याला बॅक साईडला टाकलं तरी चालेल किंवा इथे ऍड केलं तरी चालेल, काय हरकत नाही. आपण जे नाव आहे ते व्यवस्थित मॅनेज करून घेऊया. इथे वरती वरती स्लाइड करायचं, वरच्या साईडला घेण्यासाठी करायचं टू फ्रंट केलं तरी चालेल, काय हरकत नाही. ओके, अशा टाईपमध्ये घेतलं याला आणि आपण इथे थोडं हे गोष्टी ऍड करू, इथे वरती वरती स्लाइड करू आणि फोटो पण थोडा वरती सरकू आपण हे. ओके, आणि याला वरच्या साईडला सरकू. ओके, अशा टाईपमध्ये. आणि इथून जे हर्षा नाव आहे तिथे खाली घेऊ. इथे आपल्याला एक बॅकग्राऊंडला ब्रश ऍड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल जे आपलं म्हणजे जे हर्षा नाव आहे, ओके, त्याला आपण स्ट्रोक ऍड करू शकतो किंवा याच्या मागे ब्रश जर ऍड केला तर हे प्रॉपर नाव दिसणार. जसं की कारचा कलर पण रेड झालाय आणि नावाचा कलर पण रेड झालाय, याला आपण टेक्स्चर ऍड करणार, काय प्रॉब्लेम नाही त्यामध्ये तर. आणि इथून पण तुम्ही ब्रश आपण ऍड करू, सविस्तर गोष्टी बघू. आता इथे बलूनची पीएनजी ऍड करू. बघा ही पीएनजी डाउनलोड केली मी. तुम्ही सर्व काही गोष्टी ज्या बलूनच्या पीएनजी वगैरे आहेत ते सगळं तुम्ही काय बोलतात गुगलवरून डाउनलोड करू शकता, वेबसाईटवरून. ठीक आहे, तिथे फक्त सर्च करायचे balloon P N G birthday birthday balloon P N G असं जरी सर्च केला तरी चांगला रिझल्ट भेटतो तुम्हाला. इथून लॉक करू आपण सगळ्या गोष्टी आणि इथून टू फ्रंट करून इथे ऍड करून घेऊया आपण. ओके, इथे खाली ऍड केलं तरी चालेल, काय हरकत नाही. जिथे कुठे तुम्हाला ऍड चांगलं वाटेल करायला तिथे तुम्ही ऍड करू शकता. ओके, अशा टाईपमध्ये केलं. आता परत एक पीएनजी ऍड करू आपण. आता ही एक पीएनजी ऍड केली. आता ही पीएनजी पण तुम्ही प्रॉपर इथे जे कारच्या जागी तुम्ही ही यूज केली तरी पण खूप बेटर वाटेल. आपण हे लॉक करून आणि हे ट्राय करून बघू इथे.
खूप चांगलं वाटेल हे पण, म्हणजे लहान लेकराच्या याच्यामध्ये आपण जरा इमोजी, टॉम अँड जेरीचे वगैरे काही फोटो ऍड केले ते आणखी चांगलं वाटते. ओके, याच्यामध्ये इथून ओके करू आणि ते ऍड करू. ओके, बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे आपले हे झाले. आता याला काय करायचं, इथे तिथे जर तुम्हाला काही डायलॉग वगैरे टाकायचं, मी वरती सॉरी इथे ना एक मिनिट मी स्लाइड दाखवतो तुम्हाला हाईड करून. इथे तुम्ही ना डायलॉग वगैरे जे काही तुम्ही टाकायचं असेल ते टाकू शकता गुगलवरून घेऊन. ओके, आता त्यानंतर आपण बघूया की आता आपल्याला हे जे ओके याची साईज थोडी मोठी करू अशा टाईपमध्ये आणि ते याला ऍड करून घेऊ. हे प्रॉपर एवढं नाही, अशा टाईपमध्ये. ओके, एवढं झाल्यानंतर आता इथं काय करायचं, तर जे काही आपले एक गोष्ट आहे ते आपण इथून ऍड करायचं, ब्रश ऍड करू आपण एक. आता बघा जो हा ब्रश आहे त्याला आपण कलर चेंज करू, व्हाईटमध्ये घेऊयाचा कलर करून आणि याला काय करायचं, टू बॅक करून घ्यायचं. टू बॅक म्हणजे फक्त तुम्ही टू बॅक केला तरी चालेल, काय हरकत नाही. इथून टू बॅक करू आणि याचा कलर जो आहे तो व्हाईटमध्ये घेऊन घेऊ. ओके, असा व्हाईटमध्ये घेतल्यानंतर बघू शकता जे हर्षण आहे ते प्रॉपर दिसत आहे. आता आपण याला ग्रेडियंट यूज करू, तुम्ही काय टेक्स्चर वगैरे यूज केलं तरी चालेल कलरफुलमध्ये. ग्रेडियंटवर क्लिक करू आणि ह्या ग्रेडियंट आपण ऍड केला. कसं केलं बघा ग्रेडियंट, जो हा कलर आहे याच्यावर क्लिक केला आणि इथं पिंक केलं प्रॉपर, आणि जो हा कलर इथे घेतलाय आणि याला येलो केलाय. ओके, जे कोणता घ्यायचा तुम्ही इकडे थोडं स्लाइड करून पण घेऊ शकता, इथून ओके करू शकता. जसं बघू शकता हर्षानं आपण तयार केलं आणि याला जो बाळा तुला उदंड आयुष्य आनंद शुभेच्छा हे बोल्डमध्ये करायचंय. आता मेन प्रोसेस तुम्ही कारण व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की डिझाईन झाल्यानंतर आपलं जे महत्वाचं काम असतं की आपल्याला इफेक्ट ऍड करायचा असतो फोटोला. ठीक आहे, इथून आपण अनलॉक करू आणि जी फक्त ही पी एन जी आहे ती अनलॉक करून घेऊ आपण. ओके, याची साईज थोडी लहान करू आपण अशा टाईपमध्ये एवढे. ओके, एवढं झाल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, जे काही तुमच्या गोष्टी इथे काही डायलॉग ऍड करायचं ते ऍड करून घेऊ आपण, गुगलवरून घेऊ. आपण एक डायलॉग कॉपी केला, याची सेम कॉपी करून आपण डिलीट करू आणि ते डायलॉग पेस्ट करून घेतो, गुगलवरून घेतलाय. ओके, अशा घेतल्यानंतर आता इथे काय करायचं तुम्हाला, आता जे बघू शकता इथे आपण एक एवढा टेक्स्ट ऍड केला, त्याला थोडं मोठी साईज करून घेऊ. आता याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट बघा, जे काही बोल्ड आपल्याला करायचं म्हणजे वेगळा कलर घ्यायचा असेल आपल्या कोणत्या गोष्टीला, जसं की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छाला आपल्याला वेगळा कलर द्यायचा, फक्त तेवढा कलर सिलेक्ट करायचा आहे. आणि जसं की मी इथे याला येलो कलरचे डार्कमध्ये, ओके अशा टाईपमध्ये, आणि इथून ओके करणार. आणि तेवढं जर टेक्स्ट आपल्याला बोल्ड करायचं असेल तर आपण फक्त काय करायचं, ते स्टाईलच्या ऑप्शनवर जायचं आणि फक्त शुभेच्छावर क्लिक एवढं सिलेक्ट करायचं आणि बोल्ड करायचं. ओके, बघू शकता एवढं झालंय. आता याच्यानंतर काय करायचं तुम्हाला बघा की हिच्या मागे जर आपल्याला थोडंसं स्ट्रॉक ऍड करावं लागेल, कारण ते प्रॉपर बॅकग्राऊंडला मॅच होत नाही. व्हाईट कलरचा स्ट्रॉक घेतला आणि याची लेंथ थोडी वाढवली आणि जो शुभेच्छा नाव आहे त्याचा थोडा कलर चेंज करू आपण डार्कमध्ये, थोडं प्रॉपर नाही दिसत आहे. ओके, याचा कलर आपण घेऊया, याच्यामधलाच घेऊ इथला, आणि याला डार्क शेडमध्ये घेऊ थोडंसं काहीतरी पिंकमध्ये. ओके, तर बघू शकता प्रॉपर असं झालंय. आता जे फॉन्ट आहे ते तुम्ही चेंज करू शकता, जे कोणता वाटेल ते तुम्ही ऍड करू शकता इथे. जसं की आपण आता याला पॉपिन्स केलं तर एका एका डिझाईनमध्ये तुम्ही किती आपलं काय बोलतात दोन तीन फॉन्ट ऍड केले तरी खूप होतात, काय हरकत नाही. आणि एक देवनागरी जे कोणता चांगला वाटेल ते बघू आपण. इथून लाईट लाईटमध्येच घ्यायचं आपल्याला.
ओके, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता इथून काय करायचं, लाईनचे स्पेसिंग आहे ते कमी करून घ्यायचे आणि इथून ओके करायचं. पॉपिन्सच राहू दे, पण पॉपिन्सच चांगला वाटत आहे. पॉपिन्स फॉन्ट कुठे भेटणार आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला ऑलरेडी व्हिडिओ आलाय फॉन्टचा, तुम्ही ते फॉन्टचा व्हिडिओ जाऊन बघून घ्या. आता अशा प्रकार झाले, आपण एकदम सिम्पलमध्ये बॅनर बनवलाय. ओके, आता याच्या मागे मागे जर तुम्हाला काही बॅकग्राऊंड ऍड करायचं असेल तुम्ही करू शकता, काय हरकत नाही. आणखी जर काही कारच्या पीएनजी वगैरे ऍड करायचं असेल तर करू शकता, किंवा याच्या मागे सिम्बॉल ऍड करायचं असेल म्हणजे काय बोलतात त्याला सर्कल वगैरे ऍड करायचं असेल ते ऍड करू शकता. जसं की इथे मी इथे टू बॅक करते, इथून कलर्सवर जाऊन इथून कॉपी थोडा करायचा, एक मिनिट कलर चेंज करू आपण येलोमध्ये. ओके, अशा टाईपमध्ये केलंय, बघू शकता. अशा प्रकारे याला थोडं शॅडो ऍड केल्यानंतर ते प्रॉपर दिसून जाईल, तो शॅडो वगैरे कमी करू शकता. अशा प्रकारे झाला. आता मेन आपला पार्ट आहे की आपल्याला इफेक्ट कसा करायचं, बॅकग्राऊंड जर चेंज करायचं तर बॅकग्राऊंड पण डायरेक्टली चेंज करू शकता. तर बघू शकता इम्पोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून मी हे पण एक ऍड करून घेतलं बॅकग्राऊंड. आता इथे काय करायचं, फक्त तुम्हाला सिम्पल थ्री डॉटवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचंय, इथून त्या इथे ऑप्शनवर क्लिक करायचं, अर्चना अल्ट्रामध्ये सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं. आता मेन आपण इफेक्ट बघणार आहोत कसं ऍड करायचं आहे तर ओके, याची पी एल पी आधी आपण सेव्ह करून घेऊ इथून, हर्षा हर्षा ओके, एवढं टाईप ओके करून घ्या. आता आपण लाईटरूम ऍप्लिकेशन ओपन करू. बघा लाईटरूम मध्ये आल्यानंतर आपल्याला मेन आपण काही फोटो वगैरे आधी इफेक्ट ऍड केला आहे, सो ते आपल्याला एवढं काही गरज नाही फोटो इफेक्ट ऍड करण्याची. इथून व्हायब्रन्स वाढवायचं आपल्याला. ओके, व्हायब्रन्स तुम्हाला जसं जे काही वाटते जेवढ्या प्रमाणात वाढवायचं तेवढं वाढवून घेऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला याच्यामध्ये एक ऑप्शन भेटतो बघा, इथं जर तुम्हाला फेसमध्ये काही जर जास्त रेड वगैरे वाटत असेल किंवा ब्लॅक असेल तुम्ही इथून मॅनेज करू शकता त्या गोष्टी. ओके, आणि त्यानंतर एक मेन आपलं राहणार आहे इथे इफेक्टवर जाऊन तुम्ही टेक्स्चर वगैरे पूर्ण ओव्हरऑल पूर्ण पोस्टरचं पण वाढवू शकता इथून. आणि त्यानंतर इथून शार्पनेस पण शार्पनेस शार्पनेस ऍड करू थोडीशी, आणि नॉईस रिडक्शन पण थोडंसं काहीतरी ऍड करू. ओके, प्रॉपर जो फेस आहे तो स्मूथ होईल. आता बघू शकता तुम्ही एकदम प्रॉपर आपलं पोस्टर तयार झालंय. आता याच्यामध्ये काय करू शकता तुम्ही, इथून जर एक्सपोजर वगैरे जर ब्लॅक कलर असेल फोटोमध्ये पोस्टरमध्ये तिथून तुम्ही काढू शकता एक्सपोजर वाढून अशा प्रकारे. आणि त्यानंतर हायलाईट मधून पण तुम्ही कमी जास्त करू शकता ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या. ओके, अशा अशा प्रकारे एवढं सेटिंग झाल्यानंतर आता इथे काय करायचं तुम्हाला व्हायब्रन्स वाढवा जास्त वाढवायचे असेल तर, कारण की जर फोटो व्हायब्रन्समुळे आणखी चांगला लुक आपल्या फोटोला येऊन जातो. मग अशा प्रकार झाल्यानंतर इथे फक्त थोडंसं आपले मिस्टेक झाले, जे आयुष्याचं नाव आहे ते इथे आले शूजवर, थोडं प्रॉपर मॅनेज केल्यावर त्या गोष्टी येऊन जातात. ओके, आणि इथे तो बाकी तुम्हाला कट वगैरे करायचं असेल आणखी ज्या बॅकग्राऊंडला काय ऍड करायचे फ्लावर्स वगैरे ते पण करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. एक मी फ्लावर ऍड करून दाखवतो तुम्हाला लगेच. आपला प्रोजेक्ट ऍड केला आपण, इथून बॅकग्राऊंड लॉक करते आणि एक फ्लावर एक फ्लावर ऍड करू आपण इथून. हेच फ्लावर घेतलं होतं आपण मागच्या पोस्टरमध्ये पण दिवाळीच्या याच्यामध्ये, काय हरकत नाही. एवढं याला फक्त थोडं प्रॉपर करायचं, याला तर करायचं आणि याला टू बॅक करायचं. ओके, टू बॅक केल्यानंतर ते बॅकग्राऊंडला पण गेले.
कारण की आपण बॅकग्राऊंड डायरेक्टली नाही ऍड केलं, आपण बॅकग्राऊंडच्या वर इम्पोर्टवर क्लिक करून बॅकग्राऊंड ऍड केलं होतं. ओके, अशा प्रकारे बघू शकतो एकदम प्रॉपर म्हणजे चांगला आपला पोस्टर तयार झाला आहे. आता याला एवढं साईज सेट करायचे आणि इथून याला थोडंसं रोटेट करून, एक मिनिट, थोडंसं रोटेट करू आपण याला आणि एवढं ऍड करून घेऊ. ओके, ऍड केल्यानंतर एवढं झाल्यानंतर आता थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर क्लिक एक्सपोर्ट इमेज आणि डिफॉल्ट अल्ट्रा आणि सेव्ह. एवढं झाल्यानंतर परत जे प्रोजेक्ट आहे आपला ते सेव्ह करून अगं तर आपल्याला ते जे फ्लावर ते ऍडजस्ट ऍड करायचे होते, म्हणजे ज्या गोष्टी आपल्या माइंडमध्ये ते करायचे असतात ते लक्षात नाही आलं ते. ओके, इथून ओके करू, लाईटरूम ऍप्लिकेशन ओपन करू. आता परत परत सेटिंग चेंज नाही करायचं. आता आपण काय करायचं, जे आतापर्यंत आपण सेटिंग केलं आहे ना त्यालाच कॉपी करायचं पूर्ण. ओके, क्रॉप वगैरे सगळं करून घ्या, कॉपी करायचं आणि जे आता आपण आणखी एक आपलं जे आता पोस्टर केलं ते ऍड करून घेऊ. इथून बॅक केल्यानंतर आता इथून ऍड करून घेते पोस्टर. सुद्धा हे पोस्टर ऍड केलं. आता इथे काय परत इफेक्ट नाही ऍड करत, काय करतं फक्त थ्री डॉटवर क्लिक करायचं, कारण ऑलरेडी आपण इफेक्ट कॉपी केले. थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि पेस्ट सेटिंग करून टाकायचं. पेस्ट सेटिंग करून बघू शकता जे आपला आधीचं पोस्टर असं होतं आणि नंतर असं झालंय, एकदम प्रॉपर म्हणजे अशा फोर झालंय आपलं पोस्टर तयार. आता इथून तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टी वाढवायच्या असतील, आणखी व्हायब्रन्स वगैरे वाढवायचं असेल, ओके, तुम्ही वाढवू शकता तुम्ही. आणि फक्त इथून थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर क्लिक करून ते सेव्ह डिव्हाइस करून घ्यायचं, लोगो वगैरे ऍड करू शकता. ओके, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, कारण की खूप सविस्तर सांगितले एक एक गोष्ट कसं डाउनलोड करायच्या. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमची कमेंट मला मोटिव्ह करत असते, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. व्हिडिओमध्ये काही माझ्याकडून चुकलं असेल ते पण सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुमच्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करायला विसरू नका, कारण की आपलं फ्रीमध्ये आपण शिकवतो सगळ्या गोष्टी ग्राफिक डिझाईन तुम्हाला. सो तुमच्या मित्रांना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.